पुण्यातून अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावरून रायगडला रुजू होताना ओळखपत्रांविषयीचं पुण्यातलं काम त्यावेळी 72% पलीकडे सरकलं होतं आणि मी रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारतोय तेव्हा रायगडचं काम 11% आणि ते सुद्धा तोडकं मोडकं कसं बसं. मी जिल्ह्यात शब्द दिला होता की एका जरी नागरिकाला कोणत्याही कारणासाठी त्याचं चुकीचं ओळखपत्र मिळालं तर कसलंही आणि पण परंतु पळवाटा न सांगता आणि त्या नागरिकाला कसलेही शुल्क आणखी तुझ्या आता तुला नवं तू ओळखपत्र द्यायचं तर तू त्याच्या आणखी 200 रुपये भरले पाहिजेत असं न करता शासन म्हणजे आम्ही रायगड जिल्हा प्रशासन आमच्या खर्चाने पण त्या नागरिकाला अचूक ओळखपत्र देऊ. सगळा सूर होता की साहेब काही झालं तरी 31 डिसेंबरच्या आत हे होऊच शकत नाही. आणि मी त्यांना तीन तीनदा सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्ही मला होऊ शकत नाही नका सांगू, होण्यासाठी काय केलं पाहिजे सांगा. जिल्हाधिकारी या नात्याने तो तुम्हाला सगळं पुरवण्याची जबाबदारी माझी. असं मी जेव्हा 2 तासाला 10 मिनिटं कमी पाहतोय तेव्हा मग आता शेवटी मी असं बोट दाखवून त्या CMDंना म्हणालो, आता ही चर्चा इंग्लिशमध्ये चालू होती, is that your final answer? मग मी माझ्या शेजारी बसलेले SP त्यांना म्हणालो, अरेस्ट हिम, हिम त्या CMD अटक करा त्याला, अरेस्ट हिम. रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारल्यावर एका वेळी प्रशासकीय सुधारणा, लोकाभिमुख प्रशासनाची दिशा ती करत असताना नवे नवे त्याला जोडल्यामुळेच जास्ती चांगलं चालेल असं जे नियमित दैनंदिन प्रशासन आहे आणि ते सर्व करत असताना एक त्यावेळच्या काळाची गरज की एक काम कालबद्ध पद्धतीने पूर्ण करायला पाहिजे असं मध्यवर्ती ठरलं मतदारांची ओळखपत्र तयार करण्याचं काम. देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त शेषन सर, तीच राज्यघटना, त्याचं तेच कलम 324, त्यातनं तोच लोकप्रतिनिधित्वाचा कायदा 1950 आणि 1951 आणि त्यावर आधारित तेच विविध नियमावल्या. पण मुख्य निवडणूक आयुक्त पदाच्या जागेवर शेषन सरांसारखी व्यक्ती आल्यावर जो चाबूक त्यांनी हातात धरून देशाची निवडणूक पद्धती आणि त्या माध्यमातून देशाची लोकशाहीच अधिक बळकट, अधिक पारदर्शक करण्याचं काम चालवलं.
त्या एका भव्य देशव्यापी कामाचा रायगडचा जिल्हाधिकारी या नात्याने मी पण एक छोटा अंश होतो, स्वतःला तसा मानत होतो आणि काम करून तसा एक छोटा अंश ठरलो. मतदारांसाठीची ओळखपत्र, माझी वैयक्तिक सुद्धा एक खात्री होती की हे काम आपल्या देशाची लोकशाही जास्ती बळकट करणारं आहे, प्रत्येक मतदाराचं स्थान अधिक बळकट करणारं आहे, निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्यातलं आहे. पण रायगडला जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यावर पाहतो तर पहिल्या दिवसापूर्वीच लक्षात आलं की जिल्ह्यातलं हे काम काळजी वाटावी इतकं मागं पडलंय. हे साधारण 12-13 ऑक्टोबर वर्ष 1994 आहे. पुण्यातून अतिरिक्त जिल्हाधिकारी पदावरून रायगडला रुजू होताना ओळखपत्रांविषयीचं पुण्यातलं काम त्यावेळी 72% पलीकडे सरकलं होतं आणि मी रायगडचा जिल्हाधिकारी म्हणून कार्यभार स्वीकारतोय तेव्हा रायगडचं काम 11% आणि ते सुद्धा तोडकं मोडकं कसं बसं ही स्थिती साधारण 12-13 ऑक्टोबरची. आणि मुख्य निवडणूक आयुक्त शेषन सरांनी मतदारांना प्रत्यक्ष ओळखपत्र देऊन झाली पाहिजेत असं काम 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायला सांगितलं होतं. म्हणजे सामोरी होती ती एक जवळजवळ अशक्य परिस्थिती. मला जाणवलेल्या कार्यपद्धतीनुसार जे मी स्वीकारलं होतं ते पहिल्या दिवशीच्या पहिल्या बैठकीत मग थेट माझ्या हाताखाली काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना चक्क दम देऊनच सुरुवात केली होती की आपल्याला हे काम 30 डिसेंबरला पूर्ण करायचं आहे. मी माझ्या टीमलाही आणि जे भोवतीचे अनेक सहकारी सगळ्यांना एक दृष्टिकोन सुचवला की तुम्ही मला हे वेळेत होणार नाही सांगू नका, तुम्ही मला हे वेळेत होण्यासाठी काय काय केलं पाहिजे हे सांगा. जिल्हाधिकारी या नात्याने माझं काम आहे की ते तुम्हाला त्या वेगाने करता आलं पाहिजे, यासाठी जे सगळा पाठिंबा, सगळी प्रशासकीय व्यवस्था, त्यासाठी आखून देण्याच्या सगळ्या प्रत्यक्ष कामाच्या व्यवस्था, निधी, साधन सामुग्री, सगळी जबाबदारी माझी. पण तुम्ही होणारच नाही, शक्यच नाही आहे, हे असलं रडगाणं गाऊ नका, काय केल्याने होईल असा विचार करून आपल्याला कामाला लागायचं आहे.
जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी थेट माझ्या हाताखाली असतात, ते महाराष्ट्राच्या शासनातले MPSCतून निवडलेले वर्ग 1चे, जरा मला माणूस म्हणून थकलेले, उतारवयाकडे लागलेले, काहीसे विझलेले डोळे, पण जेव्हा त्यांना मी एकदा विश्वासात घेऊन योग्य शब्दात पण आवश्यक ती कडक समज देऊन सांगितलं, तेव्हा मी खरोखर आजही त्यांचं अभिनंदन करेन की कदाचित वयाबरोबर आलेला थोडा थकवा वगैरे सगळं सोडून पुढच्या काळामध्ये त्यांनी सुद्धा खरोखर दिवसरात्र काम करून आपलं सर्वस्व हे काम वेळेत पूर्ण करण्यामध्ये ओतलं. पण निवडणुकीची मतदारांची ओळखपत्र करण्याचं काम संपूर्ण देशाला ज्या पद्धतीने होतं त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्याच्या ह्या कामाचं टेंडर काढून ते कोणा ना कोणातरी कंपनीला दिलं होतं. अलीकडचा व्यवस्थापन शास्त्रातला शब्द आउटसोर्सिंग वापरलं जाईल की एक तर हे काम करण्याची जी कुशलता आहे ती कोणाकडे, संघटनात्मक ती कुशलता ती ज्यांच्याकडे, त्यांना हे ओळखपत्र तयार करण्याचं काम द्यायचं. आणि ते आव्हान तसं सोपं नव्हतं. आधी गावोगाव जाऊन नीट नियोजनपूर्वक एकेका मतदाराचा आधी फोटो घ्यायचा आहे. तो जरा त्या काळातली टेक्नॉलॉजी, व्हिडिओ कॅमेरे होते थोडे, आता खूपच टेक्नॉलॉजी पुढे सरकली आहे, पण त्या काळातले. आणि मग त्या एकेका मतदाराचा फोटो काढून झाला की सेटअप केलेल्या मोठ्या प्रयोगशाळा म्हणतो आम्ही त्याला, त्यामध्ये त्या ओळखपत्राचा डिजिटल प्रिंट घ्यायचा. शासन म्हणजे या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे जिल्ह्यातल्या सर्व मतदारांचा जो डेटाबेस आहे त्यातल्या प्रत्येक नेमका तो फोटो ज्याचा आहे त्या मतदाराशी त्या मतदाराची जी ओळख असलेलं नाव, पत्ता, त्याच्या पतीचं पत्नीचं नाव इत्यादी बरोबर ते मॅच करून जोडून ओळखपत्र छापायचं, मग ते लॅमिनेट करायचं आणि मग ते ती जी एक प्रकारे कन्व्हेअर बेल्ट केलेली व्यवस्था त्यातनं ते ओळखपत्र बाहेर पडणार. आणि मग अर्थात गावोगाव ती ओळखपत्र देण्याचं काम चालू होतं. ते जरूर राजकीय नेत्यांना करू दे, याचं कारण शेवटी जमिनीवरचं राजकारण, 5 वर्षात एकदा लोकांना उत्तरदायित्व, आधी 5 वर्ष काय काम केलं त्याचा हिशोब देऊन लोकांना तो पटला तर यावेळी ते तुमच्या नावावर चित्रावर शिक्का मारणार आहेत. ही आपली लोकशाही ज्या तऱ्हेने काम करते ते पाहता हे योग्य होतं की ते ओळखपत्र गावोगाव वाटण्याचे जे कार्यक्रम होते ते कोणा ना कोणातरी राजकीय नेत्याच्या हस्ते ती दिली जात होती. प्रशासनाची जबाबदारी होती की जिल्ह्यातल्या प्रत्येक नागरिकाला नेमकं त्याचाच फोटो आणि त्याला असलेली त्याचीच माहिती असलेलं ओळखपत्र त्याला मिळालंच पाहिजे. दुर्दैवाने वेगवेगळ्या जिल्ह्यातनं देशभरातनंही म्हणलं तर गंमतशीर, म्हणलं तर बोचऱ्या आणि दुर्दैवानी अकार्यक्षमता, निष्काळजीपणाचे शाप जे आपल्या पाचवीला पुजल्यासारखे बसलेत बोडक्यावर, त्यापायी अनेक तऱ्हांचे प्रसंग कानावर येत होते की फोटो वेगळ्याचाच आणि त्याला जोडलेली माहिती आणखी तिसऱ्याच कोणाची तरी. पण आता ओळखपत्र मात्र तयार झालं, तो बिचारा नागरिक तो शंख करतोय की हे माझं नाही, हा कोणी म्हणतोय फोटो माझा आहे पण ही सगळी माहिती माझी नाही, कोणी म्हणतो माहिती माझी आहे पण फोटो माझा नाही. आणखी म्हणलं तर त्रासदायक अडचणीच्या गमजा गमजाच चालू होत्या. फोटोवर समजा तो पुरुषाचा आहे तर तिथे त्याच्या पत्नीचं नाव यावं लागतं, ते कोणातरी तिसऱ्याच व्यक्तीचं नाव. आणि जिथे स्त्रियांचा महिलांचा फोटो आहे तिथे पतीचं नाव, त्याच्या जागी आणखी कोणी तिसऱ्याच. म्हणजे हा बोचरा विनोद आहे, हा लोकांच्या जमिनीवरचं जे संसाराच्या सुखामध्ये विष कालवणारा हा आहे. आणि तिकडे त्या नागरिकाला त्यातनं सगळ्यातनं प्रॉब्लेम आहे. म्हणजे करायला निघालो एक, त्यामागचे हेतू आणि उद्देश अत्यंत उदात्त की प्रत्येक मतदाराला त्याचं ओळखपत्र मिळालं पाहिजे, त्यामधून हे बोगस वोटिंग वगैरे सगळं बंद पडेल आणि आपली निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक होईल. अरे ते तत्वात सगळं छान हो, जमिनीवर प्रत्यक्ष करताना जे त्याच्यामध्ये जे ही सगळी विचित्रता निर्माण होत होती त्यामधून दुर्दैवाने मग मूळच्या हेतूला हा डांबर फासलं जात होतं. माझं काम आहे, मी रायगडचा जिल्हाधिकारी आहे, जिल्हा माझ्याकडे आहे, या नात्याने जिल्हाधिकारी असायचं तर ते काय नुसतं लाल दिव्याची गाडी, मोठा बंगला, मोठ्या ऑफिसचा रुबाब करण्यासाठी नाही भाऊ, काम नीट कर. तर मी जिल्हाधिकारी म्हणून तर रायगड जिल्ह्यातल्या नागरिकांना वचन दिलं होतं की थेट गाव वाडी वस्तीपर्यंतच्या रूढार्थाने ज्याला तळागाळातला, रूढार्थाने ज्याला शेवटचा लास्ट माईल डिलिव्हरी, त्या व्यक्तीला सुद्धा त्याचं अचूक ओळखपत्र मिळालं पाहिजे, ही जिल्हाधिकारी म्हणून माझी जबाबदारी आहे. मी जिल्ह्यात शब्द दिला होता की एका जरी नागरिकाला कोणत्याही कारणासाठी त्याचं चुकीचं ओळखपत्र मिळालं तर कसलंही आणि पण परंतु पळवाटा न सांगता आणि त्या नागरिकाला कसलेही शुल्क आणखी तुझ्या आता तुला नवं तू ओळखपत्र द्यायचं तर तू त्याच्या आणखी 200 रुपये भरले पाहिजेत असं न करता शासन म्हणजे आम्ही रायगड जिल्हा प्रशासन आमच्या खर्चाने पण त्या नागरिकाला अचूक ओळखपत्र देऊ. घडलं हे की माझ्या थेट बरोबर आणि हाताखाली काम करणारी जी शासकीय व्यवस्था होती, एकदा मी जिल्ह्याच्या पातळीलाही शेषन सरांच्या पाठोपाठ माझ्या ठिकाणी काम करताना धरला चाबूक हातात, ती जी बरोबरीची हाताखालची सरकारी व्यवस्था होती ती लागली हो कामाला. पण या कामाचं कॉन्ट्रॅक्ट एक प्रकारे टेंडर काढून आणि म्हणजे आउटसोर्सिंग ज्यांना दिलं होतं ती भारत सरकारची सार्वजनिक क्षेत्रातली पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगमधली एक कंपनी होती. तिचं मुख्यालय होतं हैदराबादला. आणि मी प्रशासनाला गती द्यायचा प्रयत्न करतोय, त्यामध्ये दिसून आलं की हे हलायलाच तयार नाही आहेत. मला दिसून आलं हे सहकार्य करायलाच तयार नाही. त्या कंपनीची रायगडमध्ये काम करणारी कंपनी नेमलेली जी काही माणसं, त्यांना बोलवून त्यांच्याबरोबर चर्चाही केली. सगळा सूर होता की साहेब काही झालं तरी 31 डिसेंबरच्या आत हे होऊच शकत नाही. आणि मी त्यांना तीन तीनदा सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्ही मला होऊ शकत नाही नका सांगू, होण्यासाठी काय केलं पाहिजे सांगा. जिल्हाधिकारी या नात्याने तो तुम्हाला सगळं पुरवण्याची जबाबदारी माझी. पण हे काय जाम ऐकायलाच तयार नव्हते. उदाहरणार्थ संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक 11 कॅमेरे फक्त काम करत होते. खरी व्यवस्था आता एवढा मोठा रायगड जिल्हा आणि साधारणपणाने एका तालुक्याला एक किंवा दोन एवढेच कॅमेरे काम करत होते. त्याचं काळ काम वेगाचं गणित जरी मांडलं की हा एक एक कॅमेरा घेऊन हे त्या त्या तालुक्यातल्या थेट शेवटचं गाव असो, वाडी असो, वस्ती असो, जो काही भाग सह्याद्रीचा कोकणातला डोंगराळ आहे, पण दूर दूरच्या डोंगरांवर सुद्धा छोट्या छोट्या वस्त्या आहेत, शासनाचं कर्तव्य आहे की त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे. तर जर अख्ख्या तालुक्याला एक किंवा दोन कॅमेरे असले तर ते नीट योजना करून कार्यक्रम आखून की कॅमेरा कोणत्या दिवशी गावात असणार, त्यानुसार गावाला दिलेल्या सूचना, मग ते सगळं काम प्रशासनाचं आहे की गाव पातळीपर्यंत ती सूचना जाऊन कॅमेरा ज्या दिवशी गावात जाणार बरोबर त्या दिवशी गावातले सगळे मतदार नागरिक हजर पाहिजेत आणि मग आधी त्यांचे फोटो घेतले जाणार, मग ते अलिबागमध्ये जे आम्ही बसवलेली प्रयोगशाळा तिथे आणले जाणार, तो डेटाबेस डिजिटल तिथे मांडून मग त्याला उरलेला मतदाराचा डेटा जोडून मग ओळखपत्र, मग लॅमिनेशन आणि मग ते वाटपाचे कार्यक्रम केव्हा होणार एवढं सगळं? आणि मी कंपनीच्या मागे लागलो की तुम्ही गती वाढवा, तर मला एक पहिला मुद्दा जाणवला हा कॅमेऱ्यांचा, आणि ही कंपनी काय ऐकायला तयार नाही. मग मी खरं म्हणजे थेट वैयक्तिक सुद्धा संपर्क वापरून पण मुंबईमधनं कमीत कमी दिवसांमध्ये एकूण 93 कॅमेऱ्यांची व्यवस्था केली. 93 मागे सुद्धा रायगड जिल्ह्याचं एक गणित आहे. महसूल प्रशासनामध्ये काही गावांचं मिळून एक मंडल होत असतं.
आणि महसूलमध्ये त्याला त्या मंडल अधिकारी आणि त्याच्या हाताखाली त्या गावांचे तलाठी असतात. तर रायगड जिल्ह्याची त्यावेळी एकूण 93 मंडलं होती, सर्व तालुक्यात मिळून ही जी महसूल मंडलं, तर ती 93 मंडलं होती. आणि मी की अख्ख्या तालुक्याला एक किंवा दोन कॅमेऱ्यांनी पूर्णांनी, म्हणजे एकूण जिल्ह्याला 11, 12, 13 कॅमेरे, ते काही दिवसांच्या अवधीत आम्ही व्यवस्था केली. 93 कॅमेरे म्हणजे प्रत्येक मंडलाला एक. आणि संपूर्ण कामाची जी आखणी करावी लागते त्यामागे अर्थात व्यवस्थापन शास्त्र आहे. व्यवस्थापन शास्त्रातल्या PERT PERT आणि CPM critical path method अशा काही प्रोजेक्ट मॅनेजमेंट, की मला अमुक ह्या तारखेपूर्वी हा प्रकल्प मला पूर्ण करायचा आहे. तर तो आज मी या ठिकाणी एके जिल्ह्याचं मतदारांचे ओळखपत्र काढण्याचं, फोटो काढण्याचं काम 11% पण मला 30 डिसेंबरला ही मतदारांना 100% ओळखपत्र तयार आहेत आणि दिली गेलेत हे गाठायचं आहे, इथून इथे जायचं आहे. तर तो जो पाथ आहे, रस्ता, तो आणि तो जर वेळात व्हायला हवा असेल तर कामातले काही असे टप्पे आहेत, क्रिटिकल पाथ, की आधी तो टप्पा झाल्याशिवाय पुढच्याला हातच लावता येणार नाहीये. मतदारांचे जर फोटोच काढलेले नसले तर पुढे त्यांची माहिती जोडून ओळखपत्र करणार कुठून, आणि त्याला जोडलेलं पुढचं. अर्थातच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात बसून त्याची पूर्ण तारीख, वार, वेळ निहाय आणि संपूर्ण टीमला लक्षात घेता त्याची योजना केली. पण ही भारत सरकारच्या हाताखालची कंपनी कामच करेना. आम्ही 93 कॅमेरे आणून दिले की एका मंडळाला त्यांचा कार्यक्रम आखला आणि नीट पातळीपर्यंत ते जे जिल्हाधिकाऱ्याचे अधिकार एकदा वापरायचे कामासाठी, स्वार्थासाठी नाही, कामासाठी म्हणल्यावर असतात अधिकार पूर्ण, आणि लोकही खरं म्हणजे प्रतिसाद देतात. प्रशासनाचं काम आहे की त्या जबाबदारीच्या उत्तरदायित्वाच्या जाणीवेने काम केलं पाहिजे. आम्ही 93 कॅमेरे आणले. मी या भारत सरकारच्या कंपनीच्या इंजिनियरना परोपरीने सांगतोय, मग एक मोठी जागा घेऊन तिथे अनेक कन्व्हेअर बेल्ट, म्हणजे इकडून फोटो फीड करायचे, त्याला मतदाराची माहिती जोडायची, त्याची खातरजमा करायची, ती ओके केले की ओळखपत्र छापायचं, मग ते व्यवस्थित जे कट करायचे, लॅमिनेट करायचं आणि तिकडून अशा मी अनेक त्याचे बेल्ट्स, म्हणजे एकच नाही कुठला तरी, अनेक केले. त्यासाठी मी आग्रह धरून रायगड जिल्ह्यातल्या तरुण मुलांना हाताशी धरलं, त्यांचं प्रशिक्षण घेतलं. माझे आजपर्यंत त्यातल्या काही तरुणांशी संबंध आहेत आणि कामाला गती आणण्याचे प्रयत्न चालू ठेवले. पुढच्या काही दिवसांमध्ये थोडी गती वाढताना जाणवली, पण मला दिसलं की ही जी भारत सरकारची कंपनी आहे त्यांनी आता जे पुढचं काम त्यांनी करायचं, मी जर सगळा बॅकअप, पाठिंबा सगळा दिला, पण जे प्रत्यक्ष आता ही जी सेटअप केली मोठी प्रयोगशाळा आणि सगळी अद्ययावत तंत्रज्ञान, त्यावेळेपर्यंत जे कम्प्युटरचं संगणकाचं तंत्रज्ञान होतं ते जोडून ही कंपनी हलायलाच तयार नाही.
शेवटी मग मी त्याच्या इंजिनियरना निरोप दिला की मला तुमच्या CMD बरोबर भेटायचं, त्यांना इथे बोलवा. चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर, भारत सरकारची कंपनी. खरं म्हणजे दृष्टिकोन हा पाहिजे की आपण एक टीम आहोत आणि काम एकत्र आहे. जिल्हा प्रशासन या नात्याने माझं, पण आता हे मतदारांची ओळखपत्र नीट पूर्ण करण्याचं त्या कंपनीचं, ती जी संघभावना असावी लागते ती मला त्या कंपनीच्या एकूण संघटनात्मक वर्तणुकीमध्ये आणि वैयक्तिक पातळीला त्या संबंधित इंजिनियर्समध्ये दिसत नव्हती. मी परोपरीने सांगतोय, ऐकायलाच तयार नाही आणि गती यायलाच तयार नाही. मग मी सांगितलं की CMDंना बोलवा. ठरल्याप्रमाणे ठरली की या दिवशी ते येतील अलिबागला, त्यांच्याबरोबर माझी मीटिंग आहे. तसे हे गृहस्थ एक शास्त्रज्ञ आहेत आणि माणूस सभ्य आणि अत्यंत सुसंस्कृत, या बाबतीत काही शंकाच नाही. वेल मिनिंग म्हणजे सद्भावना असलेले सुद्धा. पण प्रशासन चालवताना हे नुसतं हे पुरणार नाही हो, हे पाहिजेच, पण परफॉर्मन्स, काम तिथे वेळच्या वेळी, ती बाप दाखव नाही तर श्राद्ध कर स्थिती ते दिसायला पाहिजे, ते दिसायला तयार नाही. बरं, मला कळतंय की हैदराबादला बसून हे CMD अलिबागचं काम नाही चालवणार आहे, ती जबाबदारी जे अलिबागचे आहेत तुम्ही नेमलेले, पण ते करतच नाही आहेत. तर मी CMDंना पाचारण केलं, समन इंग्लिश शब्द आहे की आता, आणि त्याच्यानुसार ते ठरलेल्या तारखेला आले. ही मीटिंग कशी होईल याच्या माझ्या डोक्यात काही कल्पना होत्या, त्यामुळे मी त्या मीटिंगला जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक, सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस, जे आता माझे उत्तम मित्र झाले होते, घरोबाच म्हणजे आमचे कौटुंबिक मैत्री, त्या माधवराव कर्वेंना सांगितलं या मीटिंगला तुम्ही या आणि युनिफॉर्म घालून या. शासकीय कामातही SP दरवेळी युनिफॉर्ममध्ये असतात असं नाही, काही वेळा SP civil नागरी वेशात सुद्धा असतात. पण जी ही मीटिंग कशी पुढे सरकेल याचं मी चिंतन केलं होतं, त्यावर जे काही वाटलं होतं मी विचार करून ठेवला होता कोणती पावलं उचलायची, म्हणून मी SPंना विनंती केली की तुम्ही आजच्या मीटिंगला या आणि युनिफॉर्ममध्ये या. अर्थातच आमचंही टीमवर्क नीट, त्यामुळे त्यानुसार ते आले. ठरलेल्या वेळी मीटिंग चालू झाली. सरकारी पद्धतीनुसार असं एक टेबल समोरच्या बाजूला, बरोबर माझ्यासमोर त्या कंपनीचे CMD chairman आणि मॅनेजिंग डायरेक्टर, त्यांच्या उजव्या डाव्या हाताला त्यांचे विश्वासू इंजिनियर्स की त्यातले अनेक जणांवर रायगडची जबाबदारी सोपवलेली आहे. आणि टेबलच्या ह्या बाजूला मी SP, माझे सहकारी अधिकारी, जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यासहित, आणि आम्ही ठरल्या वेळेला मीटिंग चालू झाली. माझा मुख्य प्रस्ताव, या कामाला गती आणायलाच पाहिजे आणि आपल्याला कुठल्याही युक्तिवाद, पळवाटा आणि पण परंतु तथाकथित लेम दुबळे एक्सक्युजेस काहीतरी पळवाटा सांगायच्या नाहीत, आपल्याला वेळेत काम करायचंय, तुम्ही मला त्यासाठी काय केलं पाहिजे सांगा. आणि मीटिंगच्या सुरुवातीपासून या कंपनीच्या इंजिनियर्सनी जो सूर लावला की नाहीच होणार आहे, काही झालं तरी वेळेत होणारच नाहीये. आणि मी बरोबर आधीचे अनेक दिवस प्रयत्न करत होतो आणि या मीटिंगमध्ये सुद्धा जवळजवळ 110 मिनटं, म्हणजे 2 तासाला 10 मिनटं कमी एवढा वेळ, की अरे आपण टीम होते. व्याख्यान नसता की अशी चर्चेच्या द्वारा आहे, मी फक्त आशय एकत्रित सांगतोय की बेसिकली आपण टीम आहोत, आपल्याला मिळून हे काम करायचं आहे. होणारच नाही नका सांगू तुम्ही मला, व्हायला काय केलं पाहिजे सांगा ना मला. आणि तिथे मला सांगा की मी तुम्हाला काही जो बॅकअप दिला पाहिजे तिथे कुठे जर कमी पडलो तर हे काही चालूच की नाहीच होणारच नाही आहे, नाहीच होणारच नाही आहे. असं मी जेव्हा 2 तासाला 10 मिनटं कमी पाहतोय तेव्हा मग आता शेवटी मी असं बोट दाखवून त्या CMDंना म्हणालो, आता ही चर्चा इंग्लिशमध्ये चालू होती, is that your final answer, की आता मला तुम्ही कंपनीचे तुम्ही प्रमुख आहात या नात्याने मला उत्तर हवंय की हे तुमचं काही झालं तरी होणारच नाही वेळेमध्ये, तर हे तुमचं शेवटचं उत्तर आहे का, is that your final answer. आता ते स्वतः CMD वैयक्तिक काय बोलणार होते, त्यांचं वैयक्तिक मत थोडंच आहे. त्यांनी असं इकडे बरं ते माणूस सुसंस्कृत सौम्य, मला वाटतं की काही वेळा काम करायला जो कडकपणा स्वीकारावा लागतो तो त्यांच्यामध्ये कमी असावा की काय. आणि मी जेव्हा 1 तास 50 मिनिटं चर्चा होऊन गाडं काही पुढे सरकायलाच तयार नाही, अंतिमतः मग मी कंपनीचे प्रमुख ते त्या नात्याने बोट दाखवून त्यांना विचारतोय की is that your final answer. त्यांनी असं आपल्या सहकाऱ्यांकडे बघितलं, ते जे सहकारी होते त्यांच्या नजरेतला कठोरपणा आणि जाणवला त्यांचा निश्चय होता की नाहीच होणार, आणि त्या जिल्हाधिकाऱ्याला तिकडे काही म्हणू दे, त्याचं म्हणायला काय जातंय, नाहीच होणार आहे. तर is that your final answer हे CMDंनी इकडे इकडे बघितलं, त्यांच्या सहकाऱ्यांनी नजरेनी शब्दांनी आणि एक प्रकारचा असा कठोरपणाच होता की हो नाही होणार, that is final answer. मी म्हणलं मी एकदा फॉर वन लास्ट टाइम, एकदा शेवटचं मी परत विचारतोय, is that your final answer. तर ते सभ्य सुसंस्कृत असलेल्या CMDंनी मान डोलावून दिलगिरीपूर्वक म्हटले, त्यांच्या बोलण्यामध्ये कुठे असा काही उर्मटपणा किंवा नव्हता, पण ते म्हणाले yes this is our final answer. मग मी माझ्या शेजारी बसलेले SP त्यांना म्हणालो अरेस्ट हिम, हिम त्या CMD अटक करा त्याला, अरेस्ट हिम. जे समोरचे दचकलेत की उठून जिल्हाधिकारी, आता मला अधिकार आहेत मला माहिती आहे, मी जसा जिल्हाधिकारी आहे तसं त्याच पदाला मग दुसरं नाव आहे जिल्हा दंडाधिकारी, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट, आणि या नात्याने काही कायद्यातले अधिकार आहेत, मला त्याचं भान आहे. तसं जर मी ठरवलं तर थेट हे CMD ह्याला मी अटकच करा, अरेस्ट हिम, उचला इथल्या इथे त्यांना अटकच करा. दचकले कंपनीचे सगळे, पण त्या दचकलेले ते एकामध्ये निदान म्हणण्याचे होतं की आता साहेब तुम्ही कशाच्या आधारावर त्यांना अटक करा म्हणताय, असं मला एका इंजिनियरने विचारलं. मी सांगितलं मी तुम्हाला TADA, TADA, terrorist and anti disruptive activities act, हा त्यावेळी दहशतवादाविरोधी कायदा होता आणि त्याचा सेक्शन 5 खाली जिल्हा दंडाधिकाऱ्याला संशयावरून अटक करण्याचे अधिकार होते. ह्यांनी जेव्हा मला विचारण्याचं डेअरिंग केलं की तुम्ही यांना अटक कशाच्या आधारावर, मी सांगितलं मी टाडाचा कलम 5 लावीन.
सर्वसाधारण नेहमीच्या कायद्यामध्ये कोणाही व्यक्तीला अटक केली तर अटक केल्यापासूनच्या 24 तासापेक्षा कमी वेळात त्याला न्यायालयात उभं करून न्यायालयाला पुरावे दाखवून कस्टडी मागावी लागते. ती कधी पोलीस कस्टडी मिळते, कधी न्यायालयीन मॅजिस्टेरियल कस्टडी मिळते. पण टाडाच्या सेक्शन 5 खाली तरतूद होती की 6 महिने संशयावरून तुरुंगात ठेवता येईल आणि त्यावर अपील मग डिस्ट्रिक्ट कोर्टात नव्हतं, थेट हायकोर्टात जा आणि मिळायचं ते मिळू दे. तर मी अरेस्ट हिम सांगितलं. मला दचकून पण एका इंजिनियरने, तुम्ही आम्हाला कशाच्या आधारावर करणार अटक? मी सांगितलं कशाच्याही करीन, वाटलं तर मला मी टाडाचं सेक्शन 5 लावीन. तरी दुसऱ्या एका इंजिनियरनी जीव मुठीत धरून पण हिया करून विचारलं की आता साहेब तुम्ही आम्हाला दहशतवादी म्हणणार का, त्याला काहीतरी तर पुरावे पाहिजेत ना. मी त्यांना म्हणालो की मी तुमची व्यवस्था समुद्र किनाऱ्यावरच्या एका लॉजमध्ये करून दिली, रिसॉर्टमध्ये छान, की कामं नीट करायसाठी. मग आता मला शंका आहे, आमच्यापाशी IBचे रिपोर्ट्स आहेत की यावेळच्या विधानसभा निवडणुकीतही 1993 प्रमाणे बॉम्बस्फोट घडवून आणायची योजना आहे, त्याचा RDX किनाऱ्यावर उतरवलं जाणार आहे. तर मला तुमच्याबद्दल संशय आहे की तुम्ही किनाऱ्यावरनं या काहीतरी गुन्हेगार माणसांची बॅटरीचे सिग्नल देऊन मला तपास करायचे, त्याच्यासाठी अटक करणार आहे. जे वातावरण सगळ्या मीटिंगचं बदललं, याचा अर्थातच अर्थ अधिकारांचा दुरुपयोग करायचा असतो असं नाहीये, पण काही वेळा फणा काढल्याने कामं पुढे सरकू शकतात. हे उघड आहे की मी असं काही प्रत्यक्ष अटक करणार होतो असंही नाही, आणि अर्थातच नाही केली वेगळं नकोय सांगायला, पण तो जो नूर लक्षात आला त्यानंतर मग कंपनीचंही सगळी वर्तणूक बदलली आणि रायगड जिल्ह्यामधल्या ओळखपत्रांच्या कामांना आता गती आली.
जरी एक अश्रू पुसायास आला, तरी जन्म काहीच कामास आला.